रोज फक्त पन्नास सूर्यनमस्कार जर केले तर आपल्याला दुसरं काहीही करायची गरज नाही पडत. पण पन्नास नमस्कार तुम्ही एकदम पन्नासवर जाऊ शकत नाही. तर त्यातलाच हा एक व्हिडिओ आधी एक मी केलेला आहे, ज्यात आपण बारा नमस्कार घातले. तर आज पण आपण बारा नमस्कार घालणार आहोत. पहिले सहा, त्यानंतर सहावरनं नऊवर आणि त्याच्यानंतर बारावर. बारावर आल्यावर तुम्ही कमीत कमी आठ दिवस तरी बारा नमस्कारच रोज घालायचे आहेत. त्याच्यानंतर आपण त्याच्यात वाढ करूया. नमस्कार घालण्याच्या आधी थोडेसे काही पूरक व्यायाम करावे लागतात, ते आपण करूया आणि घालणार आहोत बारा नमस्कार. तीन वेळा आपण ओंकार करून घेणार आहोत. सुरुवात करूया काही पूरक हालचालींनी. आज आपण करणार आहोत मनगटाचे काही सोपे प्रकार. एका हाताने दुसऱ्या हाताचं मनगट घट्ट पकडायचे आणि आपल्याला मनगट गोलाकार फिरवायचे आतून बाहेर. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध बाजूने. एक, दोन, तीन, चार, पाच. दुसऱ्या हाताने करूया. हाताची मूठ वळून घेतले. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध बाजू. एक, दोन, तीन, चार, पाच. आता आपण दोन्ही हाताचे खांदे व्यवस्थित बोटं ठेवलेले आहेत आणि आपण हात गोलाकार आपल्याला फिरवायचे. सुरुवातीला पुढच्या बाजूला एक पूर्ण खांदा गोलाकार फिरवायचा. दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध बाजू. एक, दोन, तीन, चार, पाच. एक हात आपण मांडीवर ठेवायचा किंवा खाली ठेवायचा आणि दुसऱ्या हाताने आपण बाजूला जायचा प्रयत्न करायचा आहे. कमरेतून पूर्ण जास्तीत जास्त खाली जायचा प्रयत्न करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. करणार आहोत दुसऱ्या बाजूला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. रिलॅक्स करून घ्यायचं. पुरेसं स्ट्रेचिंग झालेलं आहे. आता आपण करणार आहोत सूर्यनमस्कार. सूर्यनमस्काराची सुरुवात करताना मॅटच्या पुढच्या टोकावर आपल्याला उभं राहायचंय आणि प्रत्येक नमस्कारानंतर आपण थोडंसं मागे जातो, त्यामुळे एक पाऊल पुढे येऊन आपण नमस्कार घालणार आहोत. बारा नमस्कार घालायचे. सुरुवातीच्या नमस्काराला अवस्था सांगेन मी, दोन नमस्काराला नंतर फक्त अंकावर आपण करायचे. एक, दोन्ही हाताची नमस्कार स्थिती डोक्यावर ओढून घ्यायचे. दोन, जास्तीत जास्त हात जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे पायाच्या शेजारी. पाया हाताचे अंगठे पायाच्या करंगळीच्या शेजारी ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. तीन, डावा पाय मागे. चार, दुसरा पाय मागे, ताट तिरकी अवस्था. पाच, अष्टांग टेकवायचे, गुडघे, छाती आणि कपाळ क्रमाक्रमाने जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. पोट आणि नाक टेकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अष्टांग टेकवायचे, अष्टांग स्थिती म्हणतात. सहाला छातीला रेटा देत वर उचलायचे, भुजंगासन.
सात, पाठीला रेटा देत पोट पूर्ण वर उचलायचा आहे. पायाचे तळवे जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. सहा, पर्वतासन. सात, डावा पाय दोन हातांच्या मध्ये आणायचे. आठ, दुसरा पाय पुढे दोन्ही हातांच्या मध्ये आणायचा प्रयत्न करायचा आहे. कपाळ जास्तीत जास्त गुडघ्याकडे न्यायचा प्रयत्न करायचा आहे. दहाला दोन्ही हाताची नमस्कार स्थिती डोक्यावर ओढून घ्यायची. नमस्कार पूर्ण झालेला आहे. दुसरा नमस्कार. नमस्कार स्थिती छातीजवळ. एक, दोन्ही हाताची नमस्कार स्थिती डोक्यावर ओढून घ्यायची आहे. दोन, दोन्ही हात पायाच्या शेजारी ठेवायचा प्रयत्न करायचा. तीन, डावा पाय मागे. चार, उजवा पाय मागे, ताट तिरकी अवस्था. पाच, अष्टांग टेकवायचे. गुडघे, छाती आणि कपाळ क्रमाक्रमाने जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. अष्टांग टेकवायचा, अष्टांग. छातीला रेटा दे, छातीचा भाग वर उचलायचा आहे. भुजंगासन. सहा, सात, पर्वतासन. पोटाचा भाग वर उचलायचा आहे. शरीराला रेटा देत पायाचे तळवे जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. सात, आठला डावा पाय दोन हातांच्या मध्ये आणायचा आहे, प्रयत्न करायचा आहे. नऊला दुसरा पाय पुढे, जास्तीत जास्त कपाळ गुडघ्याकडे न्यायचा प्रयत्न करायचा आहे, टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. दहाला नमस्कार स्थिती डोक्यावर ओढून घ्यायचे. नमस्कार पूर्ण. दोन नमस्कार झालेले आहेत. आता आपण पुढचे नमस्कार अंकावर घालणार आहोत. जेवढे शक्य होतील तेवढे घालायचा प्रयत्न करायचा आहे, परंतु त्यात सातत्य हवं. जर रोज नेमाने बारा नमस्कार घातले तर आठ दिवसात तुम्ही बारावरनं चोवीसवर नक्की जाल. तिसरा नमस्कार. एक, दोन, तीन, चार, पाच, अष्टांग टेकवायचे. सहा, भुजंगासन. सात, पर्वतासन. आठ, नऊ, दोन्ही पाय पुढे. दहाला दोन्ही हाताची नमस्कार स्थिती डोक्यावर ओढून घ्यायचे. नमस्कार पूर्ण. चौथा नमस्कार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चौथा नमस्कार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चार नमस्कार झालेले आहेत. पाचवा नमस्कार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सहावा नमस्कार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सहावा नमस्कार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सहा नमस्कार झालेले आहेत. जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे कपाळ गुडघ्याकडे नेण्याचा. जी अवस्था जमणार नाही ती अवस्था गाठायचा प्रयत्न करायचा आहे. पहिल्यांदाच करत असाल जमणार नाही, स्वाभाविक आहे. सात नमस्कार झालेले आहेत. करणार आहोत आठवा नमस्कार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नववा नमस्कार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नववा नमस्कार.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहावा नमस्कार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अकरावा नमस्कार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. शेवटचा आणि बारावा नमस्कार आपण थोडा संथपणे घालणार आहोत, होल्ड करणार आहोत. एक, दोन्ही हाताची नमस्कार स्थिती डोक्यावर ओढून घ्यायची आहे. जास्तीत जास्त कमरेतून मागे जायचा प्रयत्न करायचा आहे. दोनला दोन्ही हात पायाच्या तळव्यांच्या शेजारी टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. दोन, तीनला डावा पाय मागे, चार, दुसरा पाय मागे, शरीराची ताट तिरकी अवस्था. पाचला गुडघे, छाती आणि कपाळ क्रमाक्रमाने जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. पोट आणि नाक टेकणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. सहा, भुजंगासन, छातीला रेटा देत छातीचा भाग दोन्ही हातावर वजन घ्यायचे आणि उचलायचा प्रयत्न करायचा आहे. भुजंगासन. सात, पर्वतासन, पायाच्या टाचा जास्तीत जास्त जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. पर्वतासन. नऊला उजवा पाय पुढे, दुसरा पाय पुढे आणि दहाला नमस्कार स्थिती डोक्यावर ओढून घ्यायची आहे. नमस्कार पूर्ण. बारा नमस्कार घातलेले आहे. खरोखर जर माझ्याबरोबर तुम्ही नमस्कार बारा घातले असतील तर तुम्हाला कळलं असेल की जे व्हिडिओमध्ये दाखवतात की चेहऱ्यावरचा केस सुद्धा बाजूला होत नाही.
असे तसे बारा नमस्कार घालून काही उपयोग होणार नाही. पूर्ण शरीरातून घामाच्या धारा निघतात. बारा नमस्कार सुद्धा खूप झाले. करणार आहोत एक सेकंद, एक मिनिटाचं शवासन. पाठीवर झोपून घ्यायचे. हाताचे तळवे छताच्या दिशेने उघडलेले आहेत. पायामध्ये थोडंसं अंतर, हातामध्ये पण थोडंसं अंतर. रिलॅक्स करून घ्यायचे. संपूर्ण शरीर रिलॅक्स करून घ्यायचे. आत्ताच आपण काही पूरक हालचाली केल्या, बारा सूर्यनमस्कार घातले. त्याच्यामुळे शरीरावर जिथे कुठे ताण जाणवत असेल तिथे मनाने जाऊन तो ताण दूर करायचा प्रयत्न करायचा आहे. मग शवासन हे विश्रांतीकारक आसन आहे. मनात कोणताही विचार येऊन द्यायचा नाहीये. विचार येत असतील तर त्याच्यावर पुन्हा विचार करायचा नाही. आपली मान सोयीस्कररित्या डावीकडे किंवा उजवीकडे कलटी करून घ्यायची आहे. करणार आहोत शवासन. श्वास येतोय जातोय त्याच्यावर आपलं पूर्ण ध्यान केंद्रित करायचं आहे. शवासन सोडणार आहोत. एक छानसं स्ट्रेचिंग दाखवते तुम्हाला. शयनस्थितीमध्येच हात छातीजवळ ठेवायचे आहेत आणि दोन्ही पायाचे गुडघे एकमेकांना टेकवून घ्यायचे आहे. सावकाश गुडघे जायचे आपल्याला उजवीकडे टेकवायचा प्रयत्न करायचे आणि त्याच वेळेस मान आपल्याला डावीकडे वळवून घ्यायची आहे. शरीरावर जिथे कुठे ताण आला असेल तो ताण दूर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यामुळे पाठीवरचा पूर्ण ताण दूर होतो. आता आपण पाय डावीकडे वळवलेले आहेत आणि मान पूर्ण उजवीकडे वळवलेली आहे. इथले पूर्ण मसल्स ताणले जातात आणि त्याच्यामुळे शरीरावर जिथे कुठे असं ताण आला असेल तो दूर व्हायचा मदत होते. सावकाश पाय सरळ करून घ्यायचे आहे आणि उठून बसायचं.
बारा नमस्कार घातल्यामुळे शरीरात जिथे कुठे ताण आला असेल तो दूर करायचा प्रयत्न करायचा आहे. करणार आहोत अगदी दोन मिनिटाचे श्वसनाचे प्रकार. त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी श्वसनाचे प्रकार घेतलेले आहेत. उजवा हात घ्यायचा आहे, करंगळीच्या शेजारचं बोट आणि करंगळी सरळ ठेवायची आणि अंगठा सरळ, आणि अंगठ्याच्या शेजारची दोन बोटं आपल्याला मिटून घ्यायची आहेत. त्याला म्हणतात प्रणव मुद्रा. प्रणव मुद्रा घेऊन आपल्याला श्वासाचे काही प्रकार करायचे आहेत. करणार आहोत डाव्या अंगठ्याने, उजव्या हाताच्या अंगठ्याने आपल्याला उजवी नाकपुडी बंद करायची आणि डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि डावीनीच सोडायचा आहे. दहा वेळा आपण करणार. सावकाश डोळे मिटून घेतलेले आहेत आणि उजवी नाकपुडी बंद केलेली आहे. दहा वेळा डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि दहा वेळा नाकपुडीने उजव्या डाव्याच आपल्याला श्वास सोडायचा आहे. करणार आहोत दुसरा प्रकार. आता याच्यामध्ये आपल्याला ही दोन बोटं डाव्या नाकपुडीवर ठेवायची आहेत आणि उजवी नाकपुडी आपली मोकळी असणार आहे. उजवीने श्वास घ्यायचा आहे आणि उजवीने श्वास सोडायचा. दहा वेळा करणार. करणार आहोत पुढचा प्रकार. अंगठ्याने एक नाकपुडी बंद करायची आणि त्याच वेळेस आपल्याला डाव्या बाजूने श्वास घ्यायचा आहे आणि उजव्या बाजूने सोडायचा. दहा वेळा करणार. डावीने श्वास घ्यायचा आहे. श्वास घेतल्यानंतर दोन्ही बोटांनी नाकपुडी बंद करायची आणि अंगठा उचलायचा आणि आपल्याला श्वास उजवीने सोडायचा आहे. डावीने श्वास घ्यायचा आहे, डावी नाकपुडी बंद, उजवीने श्वास सोडायचा. असं आपण दहा वेळा करणार आहोत. तोंड बंद आहे. दहा वेळा झाल्यानंतर आपण उजव्या नाकपुडीने श्वास घेणार आहोत आणि डावीने सोडणार आहोत. हे सुद्धा आपण दहा वेळा करणार आहोत. दोन्ही बोटांनी डावी नाकपुडी बंद करायचं आहे आणि उजवीने श्वास घ्यायचा आहे. उजवीने श्वास घेऊन नाकपुडी उजवी बंद करायची आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. उजवीने घ्यायचा आहे, डावीने सोडायचा. दहा वेळा करणार. दहा वेळा करून झालेला आहे. जेव्हा केव्हा तुमचं खूप डोकं दुखत असेल, कधी कधी असं होतं की आपण खूप टेन्शनमध्ये येतो आणि मग नाही सुचत, शांत होता येत नाही, ते डोकं खूप भणभणत असतं. आपली चूक असते नसते सगळं सोडा, पण होतो त्रास. अशा वेळी हे तुम्ही श्वासाचे प्रकार नक्की करून बघा. प्रणव मुद्रा, अंगठा सरळ ठेवायचा आहे आणि करंगळी आणि करंगळीच्या बाजूचं बोट सरळ आणि मधली दोन बोटं आपल्याला मिटून घ्यायची आहे. याचा वापर करायचा आहे उजव्याच हाताचा नेहमी. डावीसाठी अंगठा, उजवीसाठी अंगठा आणि डावीसाठी ही दोन बोटं. श्वास घ्यायचा, नाकपुडी उघडायची, बंद करायची, दुसरं बोट उचलायचं आणि श्वास सोडायचा. थोड्या सरावाने हे तुम्हाला नक्की जमेल, करून बघा. श्वास घ्यायचा, नाकपुडी बंद करायची, दुसऱ्या बाजूची नाकपुडीची वरची बोटं उघडायची आणि तो श्वास घेतलेला सोडायचा. यामध्ये आपण आपलं ध्यान त्याच्यावर केंद्रित होतं आणि मग जे मनामध्ये खूप जास्त विचार येत असतात किंवा खूप टेन्शनमुळे कधी कधी डोकं पण खूप प्रचंड दुखत असते. एक तुम्ही दहाचा केलात ना सराव की आपोआप सगळं कमी होऊन जातं. व्हिडिओचा सराव करा, बारा नमस्कार रोज घालायचा प्रयत्न करा, जेवढे जमतील तेवढे घाला. बारा सलग जमले नाही, सहा घालायचे, मध्ये ब्रेक घ्यायचा, पुन्हा सहा घालायचा. आपण हळूहळू पन्नास नमस्कारापर्यंत लवकरच पोहोचू. नक्की कमेंट करून कळवा व्हिडिओ कसा वाटला. काही सूचना असतील तर त्या आपण सांगा. धन्यवाद.